जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी कॉफी विथ कलेक्टर या विशेष उपक्रमांतर्गत दूधगंगा विद्यालय धरणग्रस्त वसाहत कागलच्या सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांची जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात सुमारे दीड तास चर्चा केली. या प्रसंगी त्यांनी विद्यालयातील विविध उपक्रमांचं कौतुक केलं. जिल्हाधिकारी अमोल येडगे साहेब यांनी आपल्या भाषणाची सुरुवात विद्यालयातील उपक्रमांची प्रशंसा करून केली. ते म्हणाले की केवळ पुस्तकी ज्ञान पुरेसं नाही, तर विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी उपक्रमशीलता अत्यंत महत्त्वाची आहे. दूधगंगा विद्यालय धरणग्रस्त वसाहत कागलमध्ये राबवले जात असलेले विज्ञान प्रदर्शन, कला शिबिरं, क्रीडा स्पर्धा आणि सामाजिक जाणीवेचे उपक्रम यामध्ये व्यसनमुक्तीसाठी प्रहरी क्लबचं कार्य, विकसित भारत अंतर्गत उपक्रम, कायाकिंग आणि कनोईंग कनोईंगचं प्रशिक्षण, प्लास्टिकमुक्त शाळा अंतर्गत कापडी पिशव्या तयार करणे, लोकसहभागातून सोलर पॅनल, महिलांविषयी जागृतीपर कार्यक्रम इत्यादी खरोखरच कौतुकास्पद आहेत. विद्यालयातील सामाजिक उपक्रमांचे इतर शाळात अंमलबजावणी करण्यावर भर देण्यासाठी प्रयत्न करू असं आश्वासित केलं. विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी आणि त्यांना भविष्यातील आव्हानांसाठी तयार करण्यासाठी हे उपक्रम पायाभूत ठरतात. यातून नेतृत्व क्षमता, सामूहिक कार्य आणि समस्या सोडवण्याची वृत्ती विकसित होते, असं त्यांनी नमूद केलं. तुम्ही केवळ अभ्यासक्रमातील पुस्तकेच नव्हे, तर चरित्रे, वर्तमानपत्रे आणि विविध साहित्य वाचा. वाचन तुम्हाला जगाची नवी खिडकी उघडून देईल, पण केवळ वाचू नका, त्यावर विचार करण्यास प्रवृत्त करा. आजचे युग तंत्रज्ञानाचे आहे, याचा वापर ज्ञानाचे स्रोत म्हणून करा, केवळ मनोरंजनासाठी नाही. सायबर सुरक्षा आणि नैतिकतेचं भान ठेवावं. शिक्षकांना मार्गदर्शन करताना जिल्हाधिकारी माननीय अमोल येडगे साहेब यांनी शिक्षकांच्या भूमिकेवरही प्रकाश टाकला. शिक्षक हे केवळ ज्ञान देणारे नाहीत, तर ते भविष्याचे शिल्पकार आहेत. बदलत्या काळानुसार नवनवीन शिक्षण पद्धती आत्मसात करणं गरजेचं आहे. त्यांनी शिक्षकांना विद्यार्थ्यांशी मैत्रीपूर्ण संवाद साधण्याचं आणि त्यांच्या समस्या समजून घेण्याचं आवाहन केलं. आपल्या मनोगताचा समारोप करताना अमोल येडगे साहेबांनी कॉफी विथ कलेक्टर उपक्रमाचा उद्देश स्पष्ट केला. प्रशासकीय अधिकारी सामान्य लोकांसाठी, विशेषतः विद्यार्थ्यांसाठी व शिक्षकांसाठी सहज उपलब्ध असावेत. त्यांच्या मनात कोणतीही भीती नसावी. हा संवाद त्यांना प्रशासकीय प्रक्रियेची माहिती देतो आणि त्यांना भविष्यात प्रशासनात येण्यासाठी प्रेरित करतो, असंही ते म्हणाले. याचबरोबर त्यांनी संस्थेचे संस्थापक सचिव व ज्येष्ठ पत्रकार अतुल जोशी साहेब, संस्थेचे विश्वस्त अमेय जोशी सर यांचे विशेष कौतुक करताना संस्थेबद्दल गौरवोद्गार काढले. या मार्गदर्शनपर मनोगतामुळे शिक्षकांमध्ये व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांमध्ये नवा उत्साह आणि ऊर्जा संचारली. या चर्चासत्रामध्ये माननीय जिल्हाधिकारी अमोल येडगे साहेब यांना नाथा चव्हाण, तानाजी पाटील, नेहा कुलकर्णी, मंगला पाटील, मंगल पाटील, राजकुमार माने, संग्रामसिंह यादव, आयशा जमादार, अजित कात्रोड, पुरंदर कांबळे इत्यादींनी विविध उपक्रमांची सविस्तर माहिती दिली. तसेच जिल्हाधिकारी यांनी विचारलेल्या प्रश्नांना समर्पक उत्तरं दिली. माननीय जिल्हाधिकारी अमोल येडगे साहेब व उपशिक्षणाधिकारी अजय पाटील साहेब यांनी विद्यालयाचे मुख्याध्यापक अशोक बुगडे यांनी पुस्तक संच भेट देऊन चर्चासत्राची सुरुवात केली. यावेळी त्यांनी संस्थेच्या स्थापनेपासून ते विद्यालयाच्या तीस वर्षाच्या यशस्वी प्रवासाविषयी सविस्तर माहिती दिली. या उपक्रमासाठी माध्यमिक विभागाच्या शिक्षणाधिकारी सौ सुवर्णा सावंत, उपशिक्षणाधिकारी श्री अजय पाटील, श्री हनुमंत बिराजदार, पंचायत समिती कागलच्या गटशिक्षणाधिकारी सौ सारिका कासोटे, शिक्षण विस्तार अधिकारी सौ जयश्री जाधव यांचं सहकार्य लाभलं. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.